काय या घोड्याचे आई आणि वडील दोन्ही युकेचे आहेत. एकाच हातानं कर, दोन हातानं का करतोस?
त्यांनी तसं सांगितलं.
ओके. जॅगरी. मेहरानगड पाहून झाला आणि खूप भारी होता, आम्हा सर्वांना खूप आवडला. आणि आता आम्ही त्याच्याच शेजारी असलेला जसवंत थडा पाहण्यासाठी चाललेलो आहोत. याला ना राजस्थान मेवाडचा ताजमहल म्हणून सुद्धा ओळखलं जातं. खूप सुंदर असं असल्यामुळं आम्ही ते पाहण्यासाठी चाललेलो आहोत. जसवंत थडा हे एक स्मारक आहे. जोधपूर राज्यातील महाराजा सरदार सिंग यांनी त्यांचे वडील महाराजा जसवंत सिंग यांच्या स्मरणार्थ बांधले होते. तर एंट्री तिकीट इथं ना तीस रुपये आहे आणि जवळपास एक तासाभरात हे पाहून होतं. टायमिंग नऊ ते पाच अशी आहे. तर इथं पाहण्यासारखं म्हणाल तर एक गझिबो आहे, बांधलेली सुंदर बाग आहे, एक लहान तलाव आहे, मैदानात आणखीन तीन स्मारके आहेत. भरपूर छान छान गोष्टी पाहायला मिळणार आहेत. इथल्या सर्व गोष्टींची माहिती हवी असल्यास किंवा एक प्रॉपर टूर घ्यायची आहे, हिस्टॉरिकल माहिती जाणून घ्यायची असेल तर इथं गाईडसुद्धा मिळतात आणि ते छान आपल्याला टूर देतात, माहितीही सांगतात. आणि जर आपल्याला गाईड नको असेल तर बऱ्याच ठिकाणी बोर्ड लावलेले असतात आणि प्रॉपर डिटेलमध्ये माहिती दिलेली असते, तर आपण क्षणभर थांबून ती माहिती रीड करू शकतो आणि त्यातूनसुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी जाणून घेता येतात. महाराजा जसवंत सिंग यांच्या स्मारकात जोधपूरचे राज्यकर्ते आणि महाराजांची चित्रे आहेत. खूप म्हणजे खूप सुंदर आतून सुद्धा आहे आणि बाहेरून तर अप्रतिम आहे. या सुंदर संगमरवरी इमारतीमध्ये ना गुंतागुंतीचे बारीक असे कोरीव काम आणि पॉलिश केलेले आहे, जे सूर्यप्रकाश पडल्यामुळं चमकते आणि खूप म्हणजे खूप सुंदर दिसतंय. इथं ना दोन तीन शाळेच्या ट्रिपसुद्धा आलेल्या पाहायला मिळाल्या आणि त्या मुलांशी आम्ही बोललो सुद्धा, छान वाटलं.
तर आता आपण आलोय जसवंत थडा त्या लोकेशनला. समोरच मेहरानगड दिसतं, खूप सुंदर पूनम दाखवेलच.
हो ना, हो, येस.
आणि इथलं आपलं आता साईट सीन झालंय. खूप छान छान फोटो आणि व्हिडिओ काढलेत पूनमने. माझ्यासाठी शॉर्ट्स पण व्हिडिओ काढलेत.
<laughs> भरपूर फोटो काढलेत.
आणि इथून आपण काय करायचं अजून ठरवतोय, मे बी मार्केटला जाऊयात किंवा आपण मग परत हॉटेलला जाऊयात.
येस. किंवा हा मुलं कंटाळलेत थोडीशी.
येस
हा, आणि उद्या मला वाटतं दोन मार्केट करू शकतो, तिथलं खालचं पण आणि ते सुद्धा.
येस या चल तू त्यांना ना पलीकडचं मेहरानगड पण दाखव समोर.
त्यामुळे शॉपिंग उद्यावर ठेवली आहे. येस, इथंच आहे पाठीमागं, खूप भारी दिसतंय, दाखवत. उद्या ना आम्ही आणखीन एक इथली फेमस गोष्ट पाहायला जाणार आहोत आणि माझी आवडती गोष्ट पण मी करणार आहे, ती म्हणजे शॉपिंग. येस, खूप मजा येईल.
वेगवेगळ्या लॉंग
राजस्थान जोधपूरचं म्हणजे हे म्युझिक. दगड ठेव त्यावर.
जो भी है.
हिंदीमध्ये पाणी पाणीच आहे ना. हा, पाणी दे दो, पाणी द्या असं ऐकू.
कैश बारकोड नहीं चलता है? नहीं सर. अ, आपके पास चेंज है ना सौ का?
फक्त पाणी या जल. आहा, पूर्वानं पाण्याला जल म्हटले. I am so happy birthday. जल खूप कमी लोक वापरतात, म्हणजे पाणी म्हणतात हिंदी मराठीत, पण जल सहसा नाही. तुझेच डाडा वापरतात. चला, आज जेवण कमी पाणी नाही, एकच भाषा.
घेऊ का आता इथे?
अगदी तासाभरातच आमचा जसवंत थडा पाहून झाला आणि त्या गार्डनमध्ये अगदी दहा पंधरा मिनटं आम्ही बसलोसुद्धा, खूप छान वाटलं. आणि मुलं थकलेली आहेत, त्यामुळं आम्ही बाहेर कुठेही न जाता आता हॉटेल रूमवर चाललेलो आहोत. कसं वाटतंय, फ्रेश वाटतंय का आता?
मस्त.
हा, आराम झाला थोडा.
हो, झोपलो होतो.
तर आपण पावणे पाचच्या आसपास पोहोचलो होतो. त्यानंतर थोडं फ्रेश झालो, मी तर चहा पण घेतला आणि आता थोडंसं वॉक करायला इव्हिनिंगला बाहेर पडलोय आम्ही.
तुम्ही रांगोळी घातली आणि मोर दिसतो की नाही?
हो ना, हो दाखवलंय ना मोर आणि इथं पाणी ठेवल्यामुळे वेगवेगळे पक्षी आणि त्यांचा किलबिलाट.
चल आपण मग वॉकला जाऊ.
आपण इकडं का आलोय? घोडा बघायला.
त्याचं नाव आहे प्रथम, P R A T H M, Pratham M, प्रथम आहे.
हा, घोड्याचं नाव काय? ओके
सायर आणि डॅम, म्हणजे त्याचा आई आणि वडील दोन्ही युकेचे आणि दोन हजार तीन मध्ये जन्मला आहे.
ओके.
दोन हजार तीन मध्ये जन्मला. बापरे, एवढा मोठा घोडा!
एकवीस वर्षाचा हा घोडा आहे.
किती वर्ष जगते घोडा?
I don't know,
हेच आहे का दुसरा कुठला माहित नाही, I don't know.
दिसत नाही, अंधारात दिसतंय काय?
एवढं वर्ष नसतं जगत घोडा, पंधरा वर्ष मला वाटतं. राज विराट. एम म्हणजे मेल आहे का?
तर हा एक आहे हॉर्स. चला, नेचरचं साऊंड बघा. कुहू कुहू कुहू.
डाळिंब आहे बघ.
तेच ना, डाळिंब, लिंबू. हम्म.
इतकं भारी मेंटेन केलं नाही याने नंतर केलंय हॉटेलसारखं.
तर ही बग्गी ना, ह्याला घोडे लावून नेत असतात आणि इथनं तोंड बाहेर काढतात रे ते. आपण इथनं गेलं की आपलं हॉटेल आहे. आणि ह्याला चार हजार रुपये आहे म्हटले ते.
हा.
हा, पाच हजार रुपये. उद्या सकाळी किंवा परवा सकाळी ओमकार आणि त्याचा दादा हॉर्स राईड करणार होते, म्हणून आता आम्ही वॉकला निघालो होतो ना, तर या साईडला आलोय घोडे बघायला. जाऊ नको बा पुढे ये.
इकडे आतमध्ये जायचं.
इतके मोर वगैरे ना असं आजूबाजूला फिरतात ना, इतक्या क्लोज, मला इतकं भारी वाटतंय ना.
हो ना, मोर, लांडोर, घोडे, मला ते इतकं
बापरे, मला ते मोराचं खूप कौतुक आहे. म्हणजे सहसा म्हणजे दिसत नाही असं नाही, शेतात सुद्धा मोर वगैरे दिसतात आपल्या इकडं, केव्हा केव्हा तर दिसतात. पोपट सुद्धा खूप कमी पाहायला मिळतात, पण इथं असे समोर समोर अगदी इतक्या जवळ, त्याचं कौतुक खूपच आहे. मस्त अशी इव्हिनिंग आहे आणि आजूबाजूला कोणी नाही, गाड्यांचा आवाजसुद्धा नाही आहे, लोकंसुद्धा फारशी नाही आहेत, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय आणि निवांत शांत आम्ही असं वॉक करतोय. खूप भारी वाटतंय. म्हणजे ही ना गोष्ट फील करण्याची आहे, अं, सांगता येत नाही आम्हाला, आम्हाला किती आनंद होतोय ते. ट्रिपला गेलं म्हटल्यानंतर सगळ्याच तिथल्या गोष्टी धावत पळत करायला पाहिजेत अशा नाही, तर आम्ही कधी कधी असा निवांत वेळसुद्धा स्पेंड करतो. झाडांचे बुंदे बघितले का? इतके मोठे आहेत.
ते जुनं झाड आहे. बापरे, वडाचं झाड
बघ ना, खूपच मोठं.
वेगळं आहे पण.
स इकडं लय माकड आहेत रे, जरा समोर लय दिस. अ, मला काही कमेंट्सही आल्या होत्या की पूनम तुम्ही हॉटेलमध्ये राहताय त्याचं नाव सांग किंवा त्याची एक टूर दे किंवा अ, त्याचे रेट्स वगैरे काय आहेत, चार्जेस रूमचे तेही सांग. तर पुढच्या एखाद्या भागामध्ये ना पूर्ण हॉटेल टूरसुद्धा देईन, याचे चार्जेस काय काय आहे, इथं काय काय सुविधा आहेत आणि फूड वगैरे कसं आहे, या सगळ्या गोष्टी ना एका व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि पर्सनली आम्हाला हे पॅलेस आणि इथली जी लोकं आहेत ती खूप आवडली, सर्व्हिसही खूप चांगली होती. सो येस, डिटेलमध्ये नक्कीच व्हिडिओ बनवेन. तर अशी विंडो आहे, इथून चेक करून उघडायचं <laughs> दार.
ते मी करू का तसलं?
आम्ही बाहेर गेलो होतो आणि आल्यानंतर मुलं खूप टायर्ड झाली होती. त्यानंतर त्यांनी रेस्ट घेतला, फ्रेशही झालेली आहेत. आता त्यांना छान तरतरी आली आहे. ओमकारची अशी मजाही सुरू आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही डिनरला चाललेलो आहोत. आणि किती वाजलेत पूर्वा? सात वाजलेत आणि फूड येईपर्यंत साडेसात होतात, जेवण येऊ जेवण करून येऊपर्यंत आठ. सो आम्ही अगदी आरामात सगळ्या गोष्टी करतोय, घाई गडबड काही नाही आहे, निवांत उठणे, फिरणे, खाणे आणि लवकर झोपणे. चला जायचं जेवायला, Ready?
Yes, let's go.
चला चला, चलो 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 गायज.
तुझं पांढरा फोन राहू दे का इथं?
पूर्वा राहू दे, तू घे तुझा खरं.
हो, मी माझा घेतला आहे खरं. हा ओंकार, तू असं नको.
बर, तू घे तुझा खोटा खोटा फोन.
बर, नाही, ते आणून देतील प्लेट भरून. चला, that's okay. So हा एरिया असा बघा आहे. It's birthday. Okay, तर बर्थडे कोणाचं असेल लिहिलंय आणि तो कोणाला जर ड्रिंक्स घेत असतील तर ते. आणि इथं फूड बनवतायत, सर्व करतायत या बाजूला आणि इथं सिटिंग प्लेस आहे. अंधारात काहीच दिसत नसेल, त्यामुळे मी प्रॉपर व्हिडिओ करू शकत नाही. सो येस, दोघांनी सेमच मागवले का?
नाही नाही, ते पिंक लेडी आहे, ते पॅमेग्रॅनेट.
Okay, pink lady pomegranate.
This one's lighter, that one's saturated.
चला, हे डाळिंबाचा फ्रेश ज्यूस नाही आहे.
You wanna see?
आता सध्या तर आम्ही पापड खातोय पुढे येईपर्यंत. आणि येस, मुलांनी ताव मारलेला आहे.
Why don't we eat these?
Hello Poonam, कसं वाटतंय?
हॅलो, खूपच छान. पुन्हा एकदा कॅन्डल लाईट डिनर. आणि काय होतं माहितीये का, कॅन्डल लाईट डिनरचा खूप योग कमी येत असतो आणि इथं हो, आता आम्ही इथं आहे ना दोन तीन दिवस, तर मला वाटतं की आम्ही कॅन्डल लाईट डिनरच करणार आहोत.
आणि आज आता योग योगच आहे. ऍक्च्युली तिकडं मेन रेस्टॉरंट पण आहे.
हम्म सकाळी
पूनम तिकडे गेली आणि तिला तिथं काय इंटरेस्टिंग वाटलं नाही हॅपनिंग.
हॅपनिंग वाटत नाही, कारण सगळेच बाहेर आहेत जेवायला, आम्हीच फक्त बसलो असतो तिथं.
या आणि ना इथं ना मून आहे बाहेर, आम्ही दाखवतो.
खूप हम्म
हा दिस या
कॅन्डल लाईट आणि मून लाईट डिनर आम्ही करतोय.
या
हा हा, आणखीन काय हवं? सो या टुडेचं फूड आलेलं आहे.
मुर्ग मसाला का काहीतरी.
हा, मुर्ग मसाला प्रमाणे इथं नान आहेत, दिसणार नाहीत. हा, दिसले. राईस मागवलाय आणि पापड, चटणी वगैरे आहे, सॅलड वगैरे. चला, आम्ही जेवायला सुरुवात करतो.
सौ ग्रास.
ते बाजरीची भाकरी.
I feel hot.
हो, thank you.
ओके, हळूहळू जेव.
No, I mean like म्हणलं की माझं
मला ते जरा हेच वाटत आहे.
बाजरे की रोट कैसे खाना है?
इसको आप चूर
हाँ क्या? ओके, ठीक है, खाते.
इसको आप चूर दीजिए, उसमें से घी और गुड़ लगे।
ओके, ठीक, चलेगा, thank you.
Okay, तर ही बाजरीची रोटी आहे ना, त्यांनी गुळ आणि गुळ आणि काय, तूप आणि हा गुळ आहे.
तुझं वाटीभर तूप दिलं.
<laughs> प्रमाणे खूप ढीगभर तूप दिले. जरासं हा घे.
ते गूळ आणि तूप आहे. पूनम, करू का तसं? त्यांनी तसं सांगितलं.
कर की त्यांनी अर्धाच कर आणि आपण कधी खाल्ला नाही.
माहिती,
काय करायलीस काय माहित.
त्यांनी तसं सांगितलं बा,
चोळ कर. एकाच हातानं कर, दोन हातानं का करतोयस?
ओके, मग ते
त्यांनी तसं सांगितलं.
गुळ म्हणजे?
ओके, जॅगरी.
हा गुळ, हा गुळ आठवत आलं.
तर बाजरीची भाकरी.
अरे मस्त लागत आहे,
हा, आणि त्याच्यामध्ये गूळ घातलाय, तूप घातलंय आणि पूर्ण त्याचा चुर्रा केलाय हातानं बारीक आणि तेच चुर्रा खायचा प्रयत्न चाललेला आहे. अरे, कसं वाटतंय?
मस्त मस्त टेस्ट एकदम.
सो आपण कधीच हा प्रकार केला नाही आणि खाल्ला नाही. मला वाटतंय बाजरीच्या भाकरी आपण करतच असतो, फक्त जाडसर सॉफ्ट भाकरी करून.
माझी भाकरी भारी बरोबर येतं.
हां, तसं काय नाही, आपण मागवू त्याच्यावर. ते तीन ऑप्शन देतात तुम्ही हं, काही.
हम्म. पण आपण नॉर्मली
हां हां. सो चला, आजची नवीन राजस्थानी, हो ना, राजस्थानी ही डिश सगळ्यांना पटकन रेसिपी सांगतीये.
हे लय वेगळं लागलं, मस्त लागलं.
बाजरीची सॉफ्ट छान भाकरी करा, त्याच्यावर भरपूर तूप आणि गूळ घालून कुचकरून खा. ओके,
हाताने कसं खायचं असतं? Huh?
कसं वाटलं तुला ते म्युझिक?
It's good.
Omkar ना आता तिथं गेला होता, ते काका म्युझिक वाजवतायत ना, आणि त्याला खूप आवडलं. पूर्ण एक गाणं वाजवेपर्यंत ओमकार ना, म्हणजे गाणं ते प्ले करेपर्यंत ओमकार तिथं थांबला होता.
How they were playing?
तर खूप छान करतात ना Omkar?
Is it like violin?
Yeah, it's like violin. So he plays his fingers and he uses the thing like mm, mm, mm.
Oh,
He plays with his fingers and he does the thing.
त्याला काय म्हणतात विचारून ये ओमकार.
The little sweet.
अ, इथं आल्यापासून आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरत आहोत आणि असं लोकल म्युझिक वाजवणारी जी लोकं आहेत ना, अ, ती खूप सुंदर पद्धतीनं हे सगळ्या गोष्टी म्युझिक प्ले करतायत, त्यांचे ट्रेडिशनल म्युझिक वाजवत आहेत. आम्हाला ते खूप आवडतं आहे. आणि ओमकार आणि पूर्वाला तर इतकं आवडेल असं मला वाटलंच नव्हतं, कारण पूर्वा स्वतः व्हायोलिन प्ले करते, तुम्हा सर्वांना माहिती आहे. त्यामुळे तिचं नेहमी असतं की या सगळ्या गोष्टीला खूप सराव लागतो, अभ्यास लागतो आणि खूप प्रॅक्टिस असल्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी जमतात. आणि त्यांना या सगळ्या गोष्टीची कदर आहे ना, हे बघून खूप कौतुक वाटलं. आणि इथं जे म्युझिक वाजवणारी लोकं आहेत ना, त्यांना आपण पैसे देऊ शकतो आणि ते आनंदानं स्वीकारतात सुद्धा.
Say thank you.
आपल्याकडे पैसे नसले तरी त्यांना आपण जीपे करू शकतो. तर आम्ही जिथं जिथं आत्तापर्यंत म्युझिक थांबून ऐकलेलं आहे ना, प्रत्येकांना थोडेफार पैसे देऊ केलेले आहे आणि ते आनंदानं स्वीकारतात सुद्धा.
that's fine. That guy.
झालंय नेहमीप्रमाणे बडी सॉफ्ट. ये. आणि ज्यांचा बर्थडे असतो ना, असं बोर्डवर लिहितात ते.
Oh, okay.
आपल्या काय आज बर्थडे नाहीये.
So, how do you feel, Poonam?
खूप छान.
How was the dinner? तुझं तर काय आता कॅन्डल लाईट डिनरच चाललेत पूनमचे.
<laughs> डिनर खूप छान झाला आणि आज दिवस पण एकदम खूप छान गेला. जसा ठरवला होता तसा. सकाळी उठून आंघोळा करून ब्रेकफास्ट आणि फिरणं, छोटीशी टूर म्हणा हॉटेलची, आणि ह्या सगळ्या छोट्या छोट्या इथल्या गोष्टी आहे ना, आम्ही खूप खूप एन्जॉय करतोय.
What's the meaning?
सो चला, आता बराच वेळ झालाय, थकलोय सुद्धा. आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.
Bye bye. Come on guys, let's go.
या.
Shoot घेते.